55,000 रुपये.
1,65,000 रुपये, 1,80,000 रुपये.
2,10,000 petrol plus CNG.
गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे.
तीन तीन वरना मित्रांनो स्टॉकमध्ये.
ही डिझेलमध्ये i20 असणार आहे, 1,10,000 रुपये.
1,99,000.
सिंगल ओनरमध्ये असणार आहे. तर
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे? न्यू आकाश मोटर्समध्ये. मित्रांनो, मागच्या वेळी आपण व्हिडिओ बनवले, यांचा तुफान रिस्पॉन्स दिलेला आहे तुम्ही. तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी इथे आलेलो आहे. 40 ते 50 गाड्यांचा मित्रांनो जबरदस्त असा स्टॉक इथे आलेला आहे. एकदम बेस्ट किमतीमध्ये मिळणार आहे. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर म्हणजे आता माझ्यासोबत आहेत न्यू आकाश मोटर्सचे ओनर आकाश भाई. कसे आहात?
बरं आहे सर, तुम्ही?
मजेत एकदम. मागच्या वेळी आपण व्हिडिओ बनवले, कसा काय रिस्पॉन्स होता लोकांचा?
मागच्या वेळेस आपण व्हिडिओ बनवली तर भरपूर गाड्या सेल झाल्या, भरपूर कस्टमर आले, लोक लांबून लांबून आले. ह्या व्हिडिओमध्ये पण भरपूर आपण सर्व चांगल्या प्रकारच्या गाड्या आणल्यात.
एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
ॲड्रेस आहे आपला रावेतमधून जर तुम्ही आले तर Tathawade balaji law college आहे, तर बालाजी लॉ कॉलेजला चिटकूनच आपलं न्यू आकाश मोटर्स आहे.
पाहू शकता, हे लॉ कॉलेज आहे माझ्या मागेच. तुम्ही पाहू शकता, ही मोठी बिल्डिंग आहे, त्याला जस्ट लागूनच हे न्यू आकाश मोटर्स असणार आहे ताथोडेमध्ये. तुम्हाला स्क्रीनवरती पूर्ण डिटेल ॲड्रेस मिळून जाईल. त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण मी दिलेली आहे. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे SX4. काय डील आहे?
ही SX4 petrol CNG मध्ये असणार आहे. ZXI model आहे, 2011ची पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर ही गाडीची प्राइस आपण ठेवलेली फक्त 1,80,000 रुपये.
1,80,000त petrol plus CNG sedan car तुम्हाला मिळणार आहे मारुती सुझुकीची. फॅमिली कार आलेली आहे वॅगनार.
ही 2011ची पेट्रोल प्लस CNG WagonR आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 2,10,000 रुपये.
2,10,000 पेट्रोल प्लस CNG मिळणार आहे. ॲव्हरेज पण चांगलाच तुम्हाला मिळणार आहे. आणि आल्यानंतर सर मान सन्मान होईल ना?
मान सन्मान 100% होऊन जाईल.
पुढे स्विफ्ट आलेली आहे, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळणार.
ही 2018ची VDI मध्ये स्विफ्ट आहे, डिझेलमध्ये ऑटोमॅटिक स्विफ्ट आहे. तर या गाडीला तुम्हाला 20+ ॲव्हरेज भेटून जाईल. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. गाडीची प्राइस ठेवलेली आपण 6,20,000 रुपये.
6,20,000त डिझेलमध्ये मित्रांनो स्विफ्ट मिळणार आहे. डिझेलमध्ये लवकर गाड्या अवेलेबल होत नाही, सरनी शोधून स्टॉकमध्ये इन केलेली आहे. MH 14मध्ये असणार आहे. वरना फॅन्स जरा लक्ष द्या. 1, 2, 3, 3 3 वरना मित्रांनो स्टॉकमध्ये आलेले आहेत. तिन्ही पण तुम्हाला CNGमध्ये मिळणार आहेत. तर सर्वात पहिली
ही 2011 एंडिंगची वरणा असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर या पण गाडीला तुम्हाला आहे ना एक 27-28चा CNGवरती ॲव्हरेज भेटू शकतो. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे, गाडीचे चारही टायर चांगले आहेत.
येस,
तर ह्या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 2,40,000 रुपये.
2.40मध्ये पेट्रोल प्लस CNG Verna घेऊन जा. पुढे MH 12मध्ये पण आहे, सिल्वर कलरमध्ये.
ही पण 2012ची वरणा आहे, पेट्रोल प्लस CNG मध्ये. हे SX model आहे, टॉप एंड. या गाडीला 2 एअरबॅग येणार आहेत, मॅकविल येणार आहेत, म्युझिक सिस्टीम आहे गाडीमध्ये. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 3,20,000 रुपये.
टॉप एंड वेरियंट पाहिजे असेल वरना, ती पण अवेलेबल आहे CNGमध्ये राहणार.
CNG मध्ये. ही पण 2012ची वरणा असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. ही पण टॉप एंड मॉडेल असणार आहे SX मध्ये. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 2,50,000 रुपये.
2.50मध्ये मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे. तर तीन तीन गाड्या आल्या आहेत, पाहू शकता, 1, 2, 3, तिन्ही पण तुम्हाला CNGमध्ये मिळणार आहेत. जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, ती मित्रांनो तुम्ही इथून घेऊ शकता. पुढे ह्युंदाईची ॲसेंट आलेली आहे मरून रेड कलरमध्ये.
ही 2009ची गाडी आहे, 2030 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. पेट्रोल प्लस CNG असणार आहे गाडी. गाडीचे चारही टायर नवीन आहेत. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 1,10,000 रुपये.
तर 1,10,000 तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे मित्रांनो, ती पण CNGमध्ये आहे. इटिओस.
ही 2011ची इटॉज असणार आहे. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये आहे, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. गाडीचे चारही टायर नवीन असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 1,99,000 रुपये.
1,99,000त मित्रांनो तुम्हाला ही इटिओस मिळणार आहे. बरेच जण डिमांड करत असतात, स्टॉकमध्ये आलेली आहे. पुढे आलेली आहे i10.
ही 2014ची i10 आहे, 1.2 म्हणजे कप्पा इंजिनमध्ये गाडी आहे. 2014ची सिंगल ओनर गाडी असणार आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे.
येस,
तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,80,000 रुपये.
2,80,000 तुम्हाला ही मित्रांनो कप्पा इंजिनमध्ये i10 गाडी मिळणार आहे. निसानची टेरानो MH 14मध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. काय डील आहे सर?
ही डिझेलमध्ये गाडी असणार आहे, 2014ची. ही गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 3,60,000 रुपये.
3.60मध्ये तुम्हाला डिझेलमध्ये टेरानो मिळणार आहे. डस्टरच्या लेवलचीच गाडी आहे आणि ऑल व्हील्स वगैरे, आतमध्ये म्युझिक सिस्टम वगैरे पण मिळणार आहे. तर कॉम्पॅक्ट SUV गाडी शोधत असेल, ही गाडी मित्रांनो इथे अवेलेबल आहे. त्या स्टॉकमधली ही दुसरी i10 असणार. काय?
ही 2008ची पेट्रोल प्लस CNG i10 आहे. गाडीचे चारही टायर नवीन आहेत. या गाडीला तुम्हाला 28-30चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही i10 गाडी मिळणार आहे. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो रिट्स.
ही 2011ची रिट्स असणार आहे, VDI मध्ये डिझेलमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण 2011चं मॉडेल असणार आहे. या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे 1,80,000 रुपये.
तर 1.80मध्ये डिझेलमध्ये रिट्स मिळणार आहे. 20+ ॲव्हरेज पण तुम्हाला आरामात गाडीत मिळून जाईल. VWची वेंटो आलेली आहे.
ही 2011ची पेट्रोलमध्ये वेंटो असणार आहे, ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये असणार आहे ही गाडी. तर या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे 1,65,000 रुपये.
1.65मध्ये मित्रांनो सिडान कार तुम्हाला VWची मिळणार आहे. वेंटो, ऑल व्हील्स वगैरे सर्व काही गाडी, तर हायलाईन मॉडेल तुम्हाला मिळते, टॉप एंड वेरियंट सर्व काही भेटणार आहे.
टॉप एंड मॉडेल असणार आहे, टॉप एंड हायलाईन.
अजून एक वेंटो आहे सेम कलरमध्ये.
ही 2013ची हायलाईनमध्ये वेंटो असणार आहे. ही डिझेलमध्ये, डिझेल वेरियंट असणार आहे गाडी.
ओके,
तर गाडीच्या चारही टायर नवीन आहेत, अलॉय व्हील वगैरे म्युझिक सिस्टीम कंपनीची असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे 3,20,000 रुपये.
तर 3.20मध्ये मित्रांनो तुम्हाला ही वेंटो मिळून जाईल डिझेलमध्ये. पुढे मित्रांनो आलेली आहे इनोवा, एकदम शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. काय डील सर?
ही 2006ची इनोवा असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर 27 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे गाडीचे.
येस.
गाडीला तुम्हाला CNGवर 22, 23, 25 पर्यंत ॲव्हरेज भेटू शकतो. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आपण 1,60,000 रुपये.
1,60,000 मित्रांनो तुम्हाला इनोवा गाडी मिळणार आहे. जबरदस्त. आतलं इंटिरियर वगैरे एकदा पहा. पुढे आलेली आहे स्विफ्ट.
VDIमध्ये स्विफ्ट असणार आहे डिझेल वेरियंटमध्ये. तर ही 2007ची 27पर्यंत ऑल पेपर क्लिअर गाडी आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आपण फक्त 1,30,000 रुपये.
1,30,000 डिझेलमध्ये स्विफ्ट घेऊन जा. पुढे अजून एक वेंटो आलेली आहे, ड्युअल टोन कलरमध्ये मिळणार आहे.
ही 2011ची वेंटो असणार आहे, हायलाईन मॉडेल असणार आहे, पण डिझेलमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीचे पण चारही टायर नवीन आहेत. या गाडीची आपण प्राइस कोट केलेली 1,80,000 रुपये.
आलेली आहे जेटा.
ही 2013ची जेटा आहे, डिझेल वेरियंटमध्ये गाडी असणार आहे. गाडीची कंडिशन पूर्ण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 2,99,000 रुपये.
2,99,000 मित्रांनो ही जेटा मिळणार, डिझेलमध्ये असणार.
डिझेल. ही चेवरलेटची सेल असणार आहे, 2013-14चं मॉडेल असणार आहे, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
ओके,
तर या गाडीची प्राइस कोट केलेली आपण 1,60,000 रुपये.
तर 1.60मध्ये शेवरलेटची सेल पण मित्रांनो इथे गाडी i20 white कलरमध्ये.
सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. ही 2012ची सिंगल ओनरमध्ये, सिंगल ओनर i20 आहे. गाडी पेट्रोलमध्ये असणार आहे, स्पोर्ट्स वेरियंट असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आपण 2,60,000 रुपये.
2.60मध्ये स्पोर्ट्स व्हेरियंट मित्रांनो i20 मिळणार आहे. MH 12मध्ये ही गाडी आहे. पुढे अजून एक ब्ल्यू कलरमध्ये पण मित्रांनो गाडी इथे अवेलेबल आहे. हिची गाडी
ही 2010ची i20 आहे. गाडी पेट्रोलमध्ये असणार आहे, सिंगल ओनर गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे 1,80,000 रुपये.
आहे. फोर्डमध्ये जर गाडी शोधत असाल तर फोर्डची फिएस्टा आलेली आहे.
ही फोर्ड फेस्टा 2007चं मॉडेल असणार आहे, 2028पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडी पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,10,000 रुपये.
पुढे आलेली आहे फियाटची पुंटो.
ही 2011ची फिएट पुंटो असणार आहे. गाडी डिझेलमध्ये असणार आहे. त्याला मल्टीजेट इंजिनमध्ये येत आहे. तर ह्या गाडीला तुम्हाला 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात तुम्हाला ही मित्रांनो फियाटची पुंटो मिळणार आहे. येलो कलरमध्ये आलेली आहे झेन इस्टिलो.
ही झेन इस्टिलो प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. 2007चं मॉडेल आहे, 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आपण 1,10,000 रुपये.
एक i20 आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
ही डिझेलमध्ये i20 असणार आहे. 2012चं मॉडेल असणार आहे, आस्टा वेरियंट असणार आहे. या गाडीला डिझेलला तुम्हाला 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर ह्या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,80,000 रुपये.
1.80मध्ये डिझेलमध्ये i20 available आहे. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी i20 मित्रांनो असणार आहे.
ही पेट्रोलमध्ये i20 असणार आहे. ही पण i20 2012ची असणार आहे, स्पोर्ट्स मॉडेलमध्ये असणार आहे. तर ह्या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,99,000 रुपये.
1,99,000 तुम्हाला मिळणार आहे. ऑल व्हील्स वगैरे गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातील.
ही 2009ची SX4 असणार आहे, VXI मॉडेलमध्ये असणार आहे गाडी. गाडी प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे 1,60,000 रुपये.
तर 1,60,000 तुम्हाला ही SX4 मिळणार आहे. MH 14मध्ये मित्रांनो गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोल, गाडीचे पूर्ण 29पर्यंत पेपर क्लिअर आहे.
पुढे लो बजेटमध्ये तुमच्यासाठी जर घेऊन आले आहेत होंडा सिटी.
ही 2007ची मॉडल, 7 मॉडलची होंडा सिटी असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. गाडीचे 27पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आपण 1,20,000 रुपये.
1,20,000त होंडा सिटी घेऊन जा. बरेच जण डिमांड करत असतात स्टॉकमध्ये लो बजेटमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे. पुढे जाऊया, टाटाची इंडिगो CS आलेली आहे MH 14मध्ये.
ही 2013ची इंडिगो आहे. TDI इंजिनमध्ये, डिझेलमध्ये गाडी असणार आहे. गाडीला तुम्हाला 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल.
येस.
तर या गाडीची प्राइस कोट केलेली आपण 1,35,000 रुपये.
पुढे आलेली आहे i10 white कलरमध्ये.
ही 2009 मॉडल i10 असणार आहे. पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. गाडीचे पूर्ण पेपर 30पर्यंत क्लिअर असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आपण 1,35,000 रुपये.
ओके, 1.35मध्ये i10 घेऊन जा. अजून पुढे 5 वर्ष गाडी आरामात वापरू शकता.
ही 2011ची i10 असणार आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. आस्टा मॉडल असणार आहे. हिला दोन एअरबॅग पण आहेत टॉप एंड मॉडलला.
ओके,
सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात मित्रांनो ही पण गाडी अवेलेबल आहे आणि एअरबॅग्स वगैरे पण तुम्हाला गाडी मिळत आहेत. नेक्स्ट आलेली आहे ए स्टार.
ही 2010 एंडिंगची ए स्टार असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,25,000 रुपये.
तर अजून एक लो बजेटमध्ये मित्रांनो ए स्टार गाडी घेऊन जा 1,25,000. पुढे आलेली आहे इंडिका.
ही 2007ची इंडिका असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 55,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 55,000 रुपये. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो फियाटची लिनिया. काय डील आहे?
ही फियाटची लिनिया डिझेलमध्ये असणार आहे. 2011चं मॉडल आहे. डिझेलमध्ये गाडी असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात मित्रांनो लिनिया तुम्हाला मिळणार आहे. सिडान कार शोधाचा डिझेलमध्ये स्टॉकमध्ये अवेलेबल आहे.
ही 2010ची फोर्ड फिगो असणार आहे. पेट्रोल CNGमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,15,000 रुपये. ही 2007ची इंडिका असणार आहे. 27पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडी पेट्रोलमध्ये असणार आहे. सिंगल ओनर गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 70,000 रुपये.
क्या बात आहे, अजून एक बजेट प्राईसमध्ये फक्त आणि फक्त 70,000 तुम्हाला ही इंडिका मिळणार आहे. अजून एक फोर्डची फिगो आलेली आहे रेड कलरमध्ये.
ही 2011ची फिगो असणार आहे. पेट्रोलमध्ये असणार आहे गाडी. तर या गाडीची प्राइस कोट केले, 2011चं मॉडेल असणार आहे. या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,35,000 रुपये.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी ए स्टार असणार आहे.
ही 2010ची ए स्टार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. 2030पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची प्राइस कोट केलेली आहे आपण 1,35,000 रुपये.
अजून एक मित्रांनो ए स्टार आलेली आहे, ही जी गाडी आहे.
ही 2009ची ए स्टार असणार आहे. पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. ZXI model आहे. 2029पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,25,000 रुपये.
पुढे मित्रांनो आलेली आहे झेन इस्टिलो. काय डील आहे?
ही 2008 मॉडल झेन एस्टिलो असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. 28पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे.
तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,10,000 रुपये.
1.10मध्ये मित्रांनो झेन एस्टिलो अवेलेबल आहे. तर मित्रांनो, तुम्ही न्यू आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
मित्रांना एकच विनंती आहे की या गाड्या समोरासमोर बघा, गाड्या पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. तर या तुम्ही पण समोरासमोर येऊन बघा आणि एकदा न्यू आकाश मोटर्सला भेट द्या.
येस, तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत. त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.